नमस्कार रसिक श्रोते हो, माझ्या उगवतीचे रंग या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, लता दिदींवर लिहिलेली एक कविता आपल्यासाठी सादर करतो आहे. पण त्यापूर्वी आपल्याला एक विनंती की आपण माझं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा, कारण त्यामुळे आपल्याला या चॅनलवरती पुढं येणाऱ्या ऑडिओ किंवा व्हिडिओ नवीन जे काही असतील त्याची सूचना मिळत जाईल. तर लता दिदींवरची कविता सादर करतो आहे. हे स्वरलते, हे स्वरलते, तुझं स्वर्गीय गाणं म्हणजे आकाशात क्षणभर वीज चमकून जावी आणि अंधारलेला आसमंत प्रकाशानं उजळून जावा आणि वाटसरूला लख वाट दिसावी. हे स्वरलते, तुझं स्वर्गीय गाणं म्हणजे बहरलेला धुंद मोगरा, ज्याच्या गंधानं भारून जातो बहकलेला आसमंत सारा. हे स्वरलते, तुझं स्वर्गीय गाणं म्हणजे मोराचा फुललेला पिसारा, रंगांचा मनमोहक नजारा, सप्तसुरांचा मिलाफ न्यारा. हे स्वरलते, तुझं स्वर्गीय गाणं म्हणजे मंतरलेले सूर, मधाळ सूर, मधुर सूर, भारणारे सूर, नादावणारे सूर, वेडावणारे सूर, सूर शांत करणारे, सूर प्रसन्न करणारे. हे स्वरलते, तुझं स्वर्गीय गाणं म्हणजे निराशेत चैतन्य जागवणारं, मनाला उभारी देणारं, जीवन साज समृद्ध करणारं. हे स्वरलते, सुरांची देवता तू, स्वरांची साम्राज्ञी तू, तुझं गाणं फुलत आलं आहे, खुलत आलं आहे वर्षानुवर्ष. तू अशीच गात रहा वर्षानुवर्ष. हे स्वरलते, चंद्रसूर्य आहेत जोवरी, गाणे राहो तुझे भूवरी. गीतास लाभो चिरंजीविता, सूर तव राहू दे निनादता. धन्यवाद.